नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पृथ्वीवर पाण्याची उत्पत्ती कशी झाली? आपण पृथ्वीवर राहतो, पृथ्वीवरच्या सर्व गोष्टींचा वापर करतो. प्रकाश, हवा, पाणी याच्यावर आपलं जीवन आहे. आज आपण पाहतो की उन्हाळ्यात आपल्याला पाणी पुरत नाही, उस जलसाठे कमी होऊ लागले आहेत. ही स्थिती का निर्माण होते त्याचं खापर जरी माणसावर फोडलं जात असलं तरी एक तत्व जे आपल्याला माहीत आहे की या जगात शाश्वत काहीच नाही. आज आहे ते कधीही नष्ट होणार आहे. याचा अर्थ कधीतरी पृथ्वी नष्ट होणार आहे, कधीतरी पाणी नष्ट होणार आहे. आजच पाणी कमी होत चाललंय. हे पाणी का कमी होत आहे? की फक्त वापरण्यायोग्य असणारं पाणी कमी होत आहे? लोकसंख्या, मानवाचा हस्तक्षेप ही कारणं आहेत, तरी खरी आहेत का? मानवाची निर्मिती ही निसर्गाचीच कृती आहे. मग मानव कसा वागेल? मानवाला असलेल्या गरजेपोटी तो पृथ्वीवरच्या सगळ्या घटकांचा विपुल प्रमाणात उपभोग घेताना त्याची हानी करेल हे निसर्ग नियमात असणारच आहे. माणसं नैसर्गिक गोष्टीचा विरोधी गोष्टी एकत्र करून अनेक प्रयोग करीत असतो, त्यातून प्रदूषण निर्माण होतं. ही क्रिया माणसाला का सुचते? ऋषीमुनी आपल्यापेक्षा प्रगत विज्ञान वापरत होते, मग त्यांच्यात आपल्यात कोणता फरक आहे की पृथ्वीवर आपल्याकडून नासधूस होते? आपण आत्ता पाण्याचा विचार केला तर एक गोष्ट कळते की पृथ्वी ही सूर्यापासून जेवढ्या अंतरावर आहे हे अंतर पृथ्वीवर पाणी असण्याचे कारण आहे. या योग्य अंतरामुळे पृथ्वीवरचं पाणी सूर्याच्या उष्णतेमुळे नष्ट होत नाही की गोठतही नाही. पृथ्वीवर पाण्याची निर्मिती नेमकी कशी झाली याचं नक्की कारण शोधणं कठीण आहे, तरी काही कारणांचा अंदाज आहे. सूर्यमालेत हायड्रोजनयुक्त पदार्थ पृथ्वीच्या निर्मितीपासूनच होते हे मात्र नक्की माहीत आहे. आपल्या सौरमंडळातील सूर्याच्या निर्मितीच्याही आधीपासून अंतराळामध्ये बर्फाच्या स्वरूपात पाणी असावे असं संशोधक मानतात. पाणी हे मूलद्रव्य आपल्या सौरमंडळात सर्वत्र आढळते. ते केवळ पृथ्वीवर द्रव स्वरूपात आहे. आज पृथ्वीवर असलेल्या पाण्यापेक्षा पाण्यापैकी सर्वाधिक पाणी समुद्रात आहे. हे ते खारट आहे.
गोड पाणी अत्यंत कमी आहे. या पाण्यावरच प्राणी, वनस्पती आणि माणूस टिकून आहे. पृथ्वी हा खऱ्या अर्थाने जलग्रह आहे. पृथ्वीच्या आत म्हणजे जमिनीखाली, खडकाखाली, पृष्ठभागावर आणि वातावरणात जे पाणी आहे ते सगळ्या ठिकाणी सारखे विभागलेले नाही. पृथ्वीचा सर्वात मोठा भाग म्हणजे एकाहत्तर एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. मग आपल्याला भरपूर पाणी आहे, पण या एकाहत्तर टक्के पाण्यापैकी शहाण्णव टक्के पाणी समुद्राचंच आहे. उरलेलं पाणी बाष्प, नद्या, सरोवर, भूजल यात विखुरलेलं आहे. अनेक तर्कवितर्क केले तरी पाण्याची निर्मिती नक्की कशी झाली, पृथ्वीवरचं एवढं पाणी कसं, हे प्रश्न कुत कुतूहलाचे आहेत. शास्त्रज्ञ शोध लावतात, त्यातलं थोडंसं आपल्याला कळतं. त्यामुळे थोडंसं कुतूहलाने कळण्याचे समाधान होते. एवढे नक्की आहे की पृथ्वीवरचा प्रत्येक सजीव घटक पुरेसं पाणी वापरत आहे. ते पाणी दिवसेंदिवस कमी होत आहे. अनेक वेळा पृथ्वीवर प्रलय होतो आणि पृथ्वी पाण्यात बुडून पृथ्वीवरचे सजीव नष्ट होतात असे आपण ऐकत आलो आहोत. हे पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठून येतं? तर ध्रुवावरचं बर्फ उष्णतेमुळे वितळतं आणि हळूहळू हे पाणी वाढत जाऊन पृथ्वी जलमय होते. हे सगळं ग्लोबल वॉर्मिंगमुळे हो घडतं. सुरुवातीला समुद्र खारट नव्हते. लहान मोठ्या प्रवाहातून समुद्रात येणाऱ्या क्षारांचे प्रमाण फारसं नाहीये. तरी लक्षाधी वर्ष ही घडामोड चालू असल्यामुळे समुद्राच्या पाण्याची वाफ होताना पावसाच्या स्वरूपात पाणी गोडं झालं आणि <clears throat> क्षार समुद्रातच राहिले. ही घडामोड चालूच आहे, तेव्हा कधीतरी गोड पाणी संपण्याचीही शक्यता आहे. आज एवढंच म्हणता येईल की पावसाचं गोडं पाणी जास्तीत जास्त वापरात कसं येईल, ते सरळ समुद्रात न जाता जमिनीत कसं मुरवता येईल, जलसाठे कसे वाढवता येतील याचं नियोजन करणं आवश्यक आहे. तेवढं तरी पाणी माणसाला वापरायला मिळेल. जे सहज मिळतं त्याची किंमत वाटत नाही, पण कमतरता निर्माण झाल्यावर तरी त्याची किंमत कळावी आणि <clears throat> पाण्याचं नियोजन व्हावं.